नमस्कार मित्रांनो, तर बघा आज मी बनवायला आले शेवभाजी. तर कशी बनवायची दाखवते. हे बघा शेव, तर इकडं खाली हे बघा आपला भाजीची शेव आहे. तर इकडे मी लसूण टाकलेलं आहे, लसूण, कांदा आणि खोबरं आपल्याला गिरवी बनवून घ्यायची. मी आता कांदा चिरून घेते. कांदा आणि खोबरं कट करून गिरवी करायची, नंतर शेवभाजी मी दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आवडला तर लाईक करा. चॅनलवर कोण नवीन आलं असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण बनवायला घेऊ. तर बघा मित्रांनो, हे घेतलं आहे करून व्यवस्थित. हे बघा, कांदा आणि खोबरं आणि लसूण टाकून घेतलेलं आहे. आता हे लाल मस्त भाजून घ्यायचं. आपण ह्याला गिरवी करायची. नंतर तेजपत्ता आणि हे टाकून घेतलेलं आहे. तेजपत्ता घेतलेला आहे. हे बघा तेजपत्ता नंतर काढून घ्यायचा आहे. तर आता आपण ह्याची गिरवी तयार करून घेऊ. तर बघा हे मित्रांनो, हे गिरवीसाठी तयार करून घेतलं आहे. यात आहे खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. तर आता आपल्याला ह्याच्यात मस्त अशी गिरवी मस्त करून घ्यायची. तर कांदा वगैरे भाजून घेतलेला आहे. तर आपल्याला नंतर आता भाजी पुढे टाकायच्या करून घेते. आणि हे आहे, चला. तर हे बघा मित्रांनो, ही आपण गिरवी आत्ताची करून घेतलेली आहे. इकडं काढलेलं आहे शेव, कोथिंबीर आणि हे आहे आपला मसाला. तर हे मसाला टाकायचा. इथं ठेवली कढई. तर तुम्ही म्हणता कढई एवढी घाण कशी घाण झाली. तर मी आता हे अद्रक पेस्ट आणि कांदाचं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळं आता तेल तर तेल मी थोडंच वतणार आहे, नंतर वतणार आहे आणखी, कारण आता ही गिरवी आधी आपल्याला मस्तपैकी लाल करून घ्यायची. बघा आता मी तेजपत्ता टाकून घेते. हे आपलं मसाला एक फुल टाकते. बघा असं मस्त असं भाजून घ्यायचं आपल्याला. जिरे टाकून घेतले, मोहरी टाकते थोडंसं, असं तडतडते चांगले. तर आता आपण काय करू, ही गिरवी टाकून नंतर चटणी पावडर टाकून घेऊ. बघा मोबाईल धरायला कुणी नाही, मी तिने धरला, एका हाताने धरते एका हाताने करते.
चला आता मसाला टाकूयात आपण. हे बघा, इकडं मसाला आहे. तर मी 5 मिनटं. तर हे बघा मित्रांनो, हे हे आहेत आपला मसाला. कोणता कोणता मसाला तुम्हाला मी दाखवते. यात आहे मटण मसाला, हे धना पावडर, लाल तिखट, थोडंसं काळं तिखट आणि हळद. तर आपण ह्याच्यात आता टाकून घेऊ मस्त असं. बघा असं आता तेल चांगलं मस्त असं सुटूस तर ना त्याला असं परतून घेऊ. त्याला काय करू आपण, हे चवीनुसार मीठ टाकून घेऊ. गिरवीमध्येच टाकून मीठ. हे बघा, मी या हाताने मोबाईल धरला आणि त्यामुळे मला जे व्यवस्थित हलवता पण येणार गेला. तर आता काय करतो आपण, थोडंसं ह्याच्यात तेल घालू. आता मस्तपैकी तेल सुटतंय. तेल सुटलं ना तर आपण पाणी घालू त्याच्यात. चला आता ह्याला तेल सुटूस तर 5 मिनटं ठेवून देऊ. तर हे बघा मित्रांनो, मस्त असं तेल सुटलेलं आहे आता ह्याला. तर आपण आता ह्याच्यात पाणी घालून घेऊ. त्यानंतर आपण शेव टाकायची वरतून. तर हे बघा मित्रांनो, ही भाजी झाली आहे बघा मस्त अशी. हे बघू शकता किती छान अशी तरी आली. तर आता ह्याला थोडीशी उकळी काढायची, नंतर आपण हे शेव टाकून घेऊ. हे बघा किती मस्त अशी तरी आली. चला आता हे उकळी येऊस तर आपण पीठ मळून घेऊ आता. नंतर चपात्या करायला लागते नाही तर. तर हे बघा मित्रांनो, बघा किती मस्त अशी तरी आलेली भाजीला. उकळी फुटली. आता आपण टाकून घेऊ त्याच्यात शेव. अशी झाली. तर मी आणखी थोडीशी टाकून घेते. हे बघा, एवढी लागणारच आहे आपल्याला.
हे बघा, शेव टाकून घेतली, त्याच्यावरून अशी कोथिंबीर टाकून घेते. आता ह्याला बारीक गॅस केला आहे, त्याच्यावर मस्त शिजू देते. इकडं मळलेला आहे आटा. हे आपल्याला भाजी शिजू द्यायची 5 मिनटं. हे बघा, बघू शकता किती मस्त अशी झालेली. हे बघा. कुणाकुणाला आवडते शेवभाजी नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्या तर त्यांना दुधाची आवडते, पण आता दूध नाही, त्यामुळं मग मी गिरवीतलीच भाजी बनवलेली आहे शेवची. नाही त्यांना शेवभाजी दुधातली आवडते, आम्ही नाही दूध खात, पण त्यांना आवडते दुधातली. तर दूध नसल्यामुळं मग आता परत बनवते. आता केली गिरवीची. तर आता ह्याला बारीक करून ठेवलेला शिजूस तर मी चपात्या करून घेते.